जे आहे कर्नाटकातील जे स्थान आहे इडगुंजी गणपती, त्या ठिकाणी बालगणेश स्वरूप आहे. जे स्थान आहे ते बालगणेश स्वरूप आहे. ज्याप्रमाणे आत्ता सांगितलं की गणपती हे वेगवेगळे अवतार घेत आहेत, बाहेर जात आहेत, त्या काही भक्तांची कामं असतील ते करतायत आणि काम पूर्ण झालं की ते परत आपल्या ठिकाणावरती येत आहेत. आता इडगुंजीचा गणपतीची कथा अशी की ज्यावेळेस रावणाला शंकरांनी आत्मलिंग दिलं, ते आत्मलिंग रावणाला घरी घेऊन जायचं होतं आणि त्यांनी त्याला सांगितलं की जोपर्यंत हे तू घरी घेऊन जात नाही तोपर्यंत हे खाली जमिनीवर ठेवायचं नाही, कारण हे जर तू जमिनीवर ठेवलंस तर ते तिथंच स्थित होईल. त्यामुळे हे तू आत्मलिंग घ्यायचं आणि तुझ्या आईकडे ते नेऊन द्यायचंस. ज्यावेळेस रावण हा निघाला होता आत्मलिंग घेऊन, त्यावेळेस झाली त्याची संध्येची वेळ. रावण हा दशग्रंथी ब्राह्मण होता, सगळे वेदादी नियम काय असतील ते करणारा, स्नान संध्यादी कर्म करणारा तो होता, उपासक होता.
दशग्रंथी ब्राह्मण होता.
संध्येची वेळ झाल्यानंतर समुद्राच्या ठिकाणी तो संध्येसाठी बसला. आता हे आत्मलिंग ठेवायचं कुठे हा प्रश्न पडला. त्यावेळेस त्याला तिथे एक बालक दिसला. आता तो बालक म्हणजे कोण, तर सर्व देवांना चिंता लागली होती की आता हा जर आत्मलिंग घेऊन तिकडे गेला तर आपण सर्व आपल्या सर्वांना आता त्याच्या जेलमध्ये जावं लागेल, त्याच्या कैदेत जावं लागणार आहे आता आपल्याला. तर ह्याच्यातून आपल्याला कोण वाचवू शकतो, तर ह्याच्यातून आपल्याला फक्त गणपतीच बाहेर काढू शकतो.
गणपती बाप्पाच.
तर त्याप्रमाणे गणपतीने ते स्वरूप धारण केलं, बालस्वरूप धारण केलं. गणपती तिथे गेला, म्हणजे तो मुलगा तिथे गेला, गणपती स्वरूप बालस्वरूप असणारा तो मुलगा तिथे गेला. रावणाने त्याला आत्मलिंग दिलं, त्याला सांगितलं की हे धर, मी स्नान संध्यादी कर्म करून येतो. त्याने रावणाला सांगितलं की हे तर लिंग जड आहे खूप, हे मला उचलत नाहीये, माझं वजन बघ, माझा आकार बघ, माझं वय बघ आणि तू दिलेलं लिंग बघ काय. तर ज्या वेळेस तो म्हणला नाही तू हे पकड, मी स्नान संध्या करून येतो. तो मुलगा म्हणाला ठीक आहे पकडतो, तीन आवाज देईल, तीन आवाजात जर आला नाहीस तर हे लिंग इथेच खाली ठेवून देईल.
बर.
ठीक आहे म्हटला, मी ते येतो, तीन आवाज द्यायच्यात मी येतो म्हटला. रावण बसला, संध्येला गेला, आचमन केलं, आपलं प्रोक्षण केलं आणि अर्घ्यापर्यंत आला. संध्येमध्ये अर्घ्य असतात, अर्घ्याला असतं, सूर्याला अर्घ्य असतात, त्या अर्घ्यदानापर्यंत आला. आल्यानंतर त्यांनी पहिला आवाज दिला त्या बालकाने, मला हे जड होतंय, हे तू घेऊन जा. म्हणला आलो, थांब. अर्घ्य झाले आणि तो नंतर जपापर्यंत आला, गायत्री मंत्राच्या जपापर्यंत आला. त्याने दुसरा आवाज दिला की ये, मला आता हे खूप जड व्हायला लागलंय म्हणून. आणि ज्यावेळेस जप झाले, सगळे झाले आणि शेवटचं एक आचमन राहिलं होतं, त्यावेळेस त्यांनी तिसरा आवाज दिला. झालं, तिसरा आवाज झाल्यानंतर रावण सगळं आलं, आलं उरकून सगळं आला तिथे. आल्यानंतर त्यांनी बघितलं तर त्या लहान मुलाने ते लिंग तिथे खालीच ठेवून दिलं होतं. ज्यावेळेस त्यांनी ते लिंग तिथे ठेवलं त्यावेळेस ते लिंग तिथे स्थित झालं. रावणाने ते उचलायचा प्रयत्न केला परंतु ते काही उचललं गेलं नाही आणि त्या लिंगाचा आकार हा ओढल्यामुळे गाईच्या कानासारखा झाला.
ओके.
म्हणून जे क्षेत्र तिथे स्थित झालं त्याला गोकर्ण क्षेत्र असं म्हणतात.
गोकर्ण असं नाव आहे.
मग त्या लहान बाळाला त्यांनी मारायला सुरुवात केली. ते बाळ म्हणते अरे मी तर काय, मी तुला सांगितलं होतं की मला हे जड झालं तर मी इथे खालीच ठेवेन, मग ते तू तुझं काय असेल ते बघ.
असं म्हणून ते बाळ रडत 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 पळून गेलं, निघून गेलं. आणि ज्या ठिकाणी ते बाळ थांबलं त्यांनी तो अवतार कार्यच मुख्य हे होतं की रावणाला ते लिंग तिथपर्यंत घेऊन जाऊन द्यायचं नसतं.
हो.
आता ह्याच्यामध्ये सांगायचा मुख्य आशय असा, कथा झालीये नाही झालीये आपल्याला माहीत नाहीये, आपण फक्त शास्त्रांमध्ये ग्रंथांमध्ये बघतोय.
बरोबर.
कथेचा आपल्याला काही फरक सांगितल्याप्रमाणे पडतोय नाही पडत आहे. सांगायचं तत्वच हे की आपली जिथपर्यंत योग्यता आहे तिथपर्यंतच आपण त्या देवतेची उपासनेला प्राप्त व्हावं.
बरोबर.
त्या देवतेची अंतिम उपासनाच मला झाली पाहिजे हा अट्टहास कधीही नसावा. जर तुम्ही या प्रकारचा अतिरेक जर केलात कुठल्याही गोष्टीत तर त्या प्रकारे असा कोणीतरी तुम्हाला देवत्व प्राप्त होईल, तो तुम्हाला लिंग देईल आणि त्यानंतर असा कोणीतरी एक बालक येईल आणि तुमच्या त्या अध्यात्माला जिथल्या तिथे संपवून टाकेल आणि तुमचं पुढे काहीही कुठल्याही प्रकारचं अध्यात्मात पुढे जाऊन कुठलंही काही होणार नाही ह्याची तो तिथे आपल्याला म्हणजे थोडक्यात ते थांबवेल आपल्याला तो तिथे.
हं.
हे माध्यम असल्यामुळे ते जे स्वरूप झालं गणपतीचं ते बालस्वरूप झालं, ते अवतार त्यांचं पूर्ण झालं आणि त्यानुसार त्यांनी ते बालक्षेत्र म्हणून बालस्वरूप म्हणून ते निर्माण झालं, म्हणून कदाचित त्या क्षेत्राला प्रथम स्थान असं म्हणत असतील.